हां सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव भास्कर आत्माराम क्षीरसागर.
हां.
अं, मी पातूरला राहतो.
हां.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसगाव आहे माझं गाव.
असं.
हां, तर माझं
बरं, आपण सर धन्वंतरीची आयुर्वेदिक औषधी तुमच्या कोणत्या समस्येसाठी वापरली?
हं. मला म्हणजे दोन हजार चारपासून मुळ्याचा त्रास होता.
हां.
तो खूप त्रास वाढला होता. तर मी दोन हजार चारला ऑपरेशन केलं अमरावतीला.
बर. बर.
तर त्याच्यानंतर तीन व चार वर्ष मला काहीच झालं नाही.
हां.
त्याच्यानंतर अजून सोमानीकडे अकोल्याला मी ऑपरेशन केलं दोन हजार हां अकोला.
डॉक्टर सोमानी, अकोला. हां.
तर तिथं दोन दोन हजार तेरा चौदाला केलं.
हां.
तर मला फक्त ते दोन महिनेच फक्त आराम पडला आणि आराम पडल्यानंतर डबल अजून ब्लड सुरू झालं.
हां. बर.
जसं ब्लड सुरू झालं तेव्हा मला ते अं, एक शिक्षक भेटले होते माझ्या गावचे, मुळे सर.
हां. तुम्हाला त्रास कशा प्रकारचा व्हायचा?
ब्लड पडत आहे संडासला, प्रत्येक वेळ गेलं तेव्हा ब्लड यायचं.
बर.
दिवसातून सहा वेळा मला संडासला जावं लागत होतं.
असं.
हो, तर सहाही वेळा मला ब्लड पडायचं.
बर. मग हां.
तर मी घाबरून गेलो होतो. तर मग माझे मित्र शिक्षकच आहेत मुळे सर, युरियाची.
अच्छा, विवरा पातूर.
हां हां त्यांनी सांगितलं मला की बा राजू बोचरेला दिलं.
हां. हां.
ते शिक्षक आहेत माझ्या युरियाचे, ते अकोल्या अकोल्याला राहतात.
बर. हां.
तर त्यांनी सांगितलं की बा मी औषध घेतलं धन्वंतरीचं, त्यामुळे एकदम आराम पडला, तू पण घेऊन पाय.
हां. बर. हां.
मी म्हटलं बा ते लयच महाग आहे, तीस म्हणजे साडेतीन हजार रुपये लागतात म्हणे, तेराशे रुपयाचं.
हां, तेराशे रुपयाची एक बॉटल असते. हां. बर.
तर ते म्हटलं बा महाग आहे पण त्याचा रिझल्ट मिळाला पाहिजे. तर ते बोचरे सर असे म्हणाले की मला रिझल्ट मिळाला म्हणत.
बर. असं.
तर मी म्हटलं तुला रिझल्ट मिळाला तर मी मला तू ते औषध दे.
असं.
तर मग त्यांनी मुळे सरला फोन केला आणि मुळे सरने सांगितलं की बा ते औषध मी तुझ्याकडे पाठवून देतो.
हां. बर. मग तुम्हाला मुळे सरांकडून ही धन्वंतरीची औषधी अवेलेबल झाली.
तर मी हां मग मी एक युमोरिच घेतलं आणि आणि हे पाईल रिलीव्स घेतले.
काय काय घेतलं तुम्ही? हां. Piles relief, कॅप्सूल इमोरिच आणि झायमोरिच असे तीन प्रकारचे प्रोडक्ट चालू केले.
हां, आणि इमोरिज, जायमोरिज. हां, गोळ्या चालू केल्या. तर आता मला
बर. तुम्हाला आपले प्रोडक्ट चालू केल्यानंतर किती दिवसामध्ये त्याचा फरक जाणवायला लागला?
मला दोन डोस झाल्यानंतर म्हणजे दु दुसऱ्या डोसमध्येच फरक पडला.
बर. कशा प्रकारचा फरक जाणवला तुम्हाला?
का कारण मला ते संडासला सहा वेळा जायचं होतं, तर आता दोनच वेळा जावं लागते.
हां. बर.
तर त्या दोन वेळमध्ये संडासमध्ये ब्लड थोडंफार येते, एकदम कमी येते.
असं. बर.
पहिले खूप जात होतं, एवढं ब्लड जात होतं हातापायाला असं हे गोळे येत होत होते, अशक्तपणा वाढत होता.
हां. अशक्तपणा जाणवायचा. हां.
आणि या औषधीमुळे कसं झालं की एकदम फ्रेश वाटते.
हां. हां.
असं फ्रेश वाटते की असं वाटते की आपण काहीतरी नवीन व्यायाम करून असं स्फूर्ती आली, तरतरी आली.
स्फूर्ती आली, तरतरी आली अंगामध्ये. बर.
सुरुवातीला कसं असं म्हणजे नाराज, म्हणजे माणसाला करमत नव्हतं किंवा ब्लड जाते, आपलं कसं होणार काय होणार.
असं. हां हां. बर.
पण या औषधीनं, धन्वंतरीच्या औषधीने एकदम मला आराम पडला.
बर. सर, तुम्हाला या आजारामध्ये धन्वंतरीच्या अगोदर तुमचा किती खर्च झालेला आहे? दोन वेळा ऑपरेशन.
याच्या माझं म्हणजे पहा, दोन हजार चा चारमध्ये जेव्हा ऑपरेशन केलं होतं त्या टाईमले बावीस ते पंचवीस हजार रुपये खर्च आला.
हां.
तो प अमरा अमरावतीला केलं होतं मी ऑपरेशन.
अच्छा, नंतर अकोला.
त्याच्यानंतर मग दोन हजार तेरा चौदाला केलं मी अकोल्याला, तर तिथं मला पस पस्तीस हजार रुपये म्हणजे ऑपरेशनचा खर्च आणि मेडिकल वेगळं, तसे दहा हजार ते म्हणजे असा पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला.
हं, हं. असं. हां. असं.
पण तो फक्त दोन महिन्यासाठीच फक्त त्याचा आराम पडला. दोन महिन्यानंतर जसं तसं झालं.
असं.
पण जेव्हा हे
असं म्हणजे इतक्या वर्षामध्ये इतका त्रास सहन करून बराच पैसाही खर्च केलेला आहे.
हो, पण दोन हजार पंधरामध्ये मी ही औषधी घेतली तेव्हापासून मला म्हणजे खूप आराम पडला.
अच्छा. बर. बर सर, हा मूळव्याधचा तुम्हाला जो आजार आहे, हा तुमच्या घरामध्ये आणखी कोणाला होता का?
ह, माझ्या वडिलाला होता.
अच्छा, वडिलांना पण होता.
हा, वडिलाला होता. व वडिलाला म्हणजे पाच सहा वर्षे खूप त्रास होता.
हां.
तर ते एकोणीसशे एको ऐंशी एक्क्याऐंशीची गोष्ट आहे.
हां.
त्या टाईमला एवढं काही असं ऑपरेशन वगैरेचं कोणी काही डॉक्टरांना काही सांगितलं नव्हतं.
हं. असं म्हणजे हा आजार तुमच्या घरामध्ये असा अनुवंशिक आहे.
अनुवंशिक आहे.
असं.
हो, हा अनुवंशिक आजार आहे.
हां.
वडील मग त्या आजारामुळेच वारले असं म्हटलं तरी चालते, कारण तो आजार बसलाच नाही.
असं असं असं. हं, हं, हं.
डॉक्टर लोकांनी भरपूर प्रयत्न केले, आम्ही शेतसुद्धा विकलं, पण तरी हे ते औषध लागूच झाले नाही.
हं. हं. असं.
हां, तर मला या यामुळे खूपच आराम पडला या औषधीमुळे.
बर. ठीक आहे. तर मग आपल्याला धन्वंतरीचा तुम्हाला जो रिझल्ट आला आहे तुमच्या या मूळव्याध प्रॉब्लेममध्ये, याबद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे.
हां, पूर्ण समाधान आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.